मार से गोरभाई बंजारान अमळनेर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनेर कक्ष क्रमांक 64 ती मारो सेन जय सेवालाल. मार समाजेर बंधू भगिनींना म आवाहन करू छू की आब जे 15 फेब्रुवारीनं संत सेवालाल बापूर जे जयंती आरीच, वो जयंतीनं आपण तांडे तांडे माई जयंती मनावाचा, ओर नामेती आपण नाचाचा, कुदाचा, पूजा अर्चा कराचा, पोथी पठण कराचा. पण बापूर जे विचार छ, वो विचार आपण सेन लेणू गरजेर छ. आणि ये संदर्भेमाई पंजाबराव चव्हाण एनुरो क्रांतीसूर्य जय सेवालाल आणि ओर सोबतच अशोक पवार विय किंवा अजिक बाकीर कोई साहित्यिक विय, वो साहित्यिकेर जे ग्रंथ छ, जे पुस्तक छ, वो पुस्तकेमाईर जे आचे विचार छ, सेवालाल बापू महाराज वो केमेलो छ, जाणजो, छाणजो आणि पचच मानजो. ये विचारे बरोबर संत सेवालाल बापूर अनेक विचार छ. जर आपण समाज वो विचारेरो मने कंती विचार करतानी जर आंग चालिय, बापूरो विचार आपणे मनेम घालिय आणि वो विचारेनुसार आंग भविष्य वाट चालिय, तो आपणे समाजेरो नक्कीच भलो वेवाळ छ, प्रगती वेवाळ छ आणि समाजेरो भविष्य सुरक्षित रेवाळ छ, आस मार अपेक्षा छ. जय सेवालाल, जय बालाजी, जय मराठी.
जय सेवा.
जय सेवालाल.